आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा तालुक्यातील माडज येथील ग्रामीण प्रशालेत माजी विद्यार्थ्यांची मांदियाळी. उमरगा तालुक्यातील माडज येथील श्री छत्रपती शिवाजी तरुण मंडळ माडज संचलित ग्रामीण प्रशाला माडज या शाळेत सन 2002-3च्या दहावीच्या बॅचेसच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा काल प्रशालेत पार पडला. सदर बॅचच्या विद्यार्थ्यांनी गेल्या वर्षभरापासून नियोजन करून कालचा स्नेहमेळाव्याचे आयोजन केले होते. 50हून अधिक विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. वेगवेगळ्या क्षेत्रातील इंजिनियर, शिक्षक, शासकीय नोकरदार, सैनिक, कॉन्ट्रॅक्टर, राजकीय क्षेत्रातील व्यक्ती तसेच शेतकरी, सामान्य शेतमजूर यासह वेगवेगळ्या पदावरील मुले तसेच नोकरदार मुली, शिक्षिका, गृहिणी अशा सर्व विद्यार्थ्यांनी या मेळाव्याला हजेरी लावली. एकमेकांचे जुने अनुभव, जुन्या आठवणींना यावेळी सर्वांनी उजाळा दिला. या प्रशालेस प्रवेशद्वार किंवा गेट नसल्याने येणाऱ्या नवीन लोकांना प्रशालेची ओळख पटत नव्हती. म्हणूनच सदर बॅचच्या विद्यार्थ्यांनी प्रशालेच्या प्रवेशद्वाराजवळ जवळपास 75,000 रुपये खर्च करून प्रवेशद्वाराचे बांधकाम करून प्रशालेस भेट केले. सदर प्रवेशद्वाराचे उद्घाटन उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार माननीय श्री प्रवीणजी स्वामी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर अजिंक्य बापू पाटील विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. खूपच अभिनव कल्पना लढवून विद्यार्थ्यांनी प्रशालेला गुरुदक्षिणा अर्पण केल्याचे मत उद्घाटन प्रसंगी बोलताना माननीय आमदार प्रवीण स्वामी यांनी व्यक्त केले. शाळेत पुन्हा एकदा वर्ग भरला. विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनात शिक्षक वर्गाची जशी वर्गात एंट्री होत होती, त्याचप्रमाणे त्यांना येण्यासाठी विद्यार्थ्यांनी आग्रह केला. ते विद्यार्थी आज शिक्षकांकडून अभ्यासक्रमाचा भाग समजून घेत आहेत. अशा प्रकारचे वातावरण वर्गात निर्माण झाले व त्याचा पुरेपूर आनंद विद्यार्थ्यांनी लुटला. सर्व विद्यार्थी उदार अंतकरणाने निरोप घेताना दिवसभरातील उपक्रमाबाबत भरपूर आनंद घेतल्याचे व खूप खूप बरे वाटल्याचे समाधान व्यक्त केले. आजचा दिवस खूप आनंदाचा गेला, त्यामुळे आम्ही हा दिवस आयुष्यभर विसरणार नाही, अशी भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी शरद गुरुनाथ काळे, विश्वविनायक न्यूज रिपोर्टरचे वैजनाथ आबा काळे इत्यादींनी व सर्व विद्यार्थ्यांनी खूप खूप परिश्रम घेतले व यावेळी सर्व विद्यार्थ्यांसोबत संस्था अध्यक्ष व माजी मुख्याध्यापक विठ्ठल गायकवाड तसेच संस्था सदस्य माजी मुख्याध्यापक दिगंबर फुकटे तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक बाळासाहेब पेटसांगवीकर, रामजी साळुंके, सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.